रोजच्या नाश्त्याला तेच ते उपमा, पोहे खाऊन कंटाळा आलेला असतो. रोज ब्रेकफास्टला नवीन पदार्थ काय करायचा असा प्रश्न नेहमी पडतो. तर मग ही घ्या मस्त चवदार आणि भरपूर प्रोटीन्स असणारी रेसिपी, मिश्र डाळीचे आप्पे. हे आप्पे तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी तसेच स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता किती मऊ लुसलुशीत जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे चवीला देखील छान लागतात आणि त्यात भरपूर डाळी असल्याने त्यातून प्रोटीन्सही भरपूर मिळतात. हे आप्पे बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. आप्पे बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. मी इडलीचा तांदूळ वापरलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही घरातला कुठलाही तांदूळ किंवा रेशनिंगचा तांदूळ देखील वापरू शकता. त्याच्यामध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ टाकलेली आहे, अर्धी वाटी चण्याची डाळ टाकलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि पाव वाटी पोहे टाकलेले आहेत आणि एक छोटा चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. मेथीचे दाणे टाकल्यामुळे आप्प्यांना जाळी छान सुटते आणि पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे सगळं दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं. हे छान धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन मोठे ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं. पाच ते सहा तासानंतर तुम्ही आता बघू शकता तांदूळ आणि डाळ छान भिजलेले आहेत. आता हे भिजवलेले डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. वाटताना पाणी हे दुसरं घालायचं आहे, भिजवताना घातलेलं पाणी वापरायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता थोडं रवाळ असं हे जाडसरच पीठ वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक किंवा एकदम पातळ असं हे पीठ वाटून नाही घ्यायचं. हे पीठ आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मिश्रण हे आता आपलं छान वाटून झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. चमच्याने हे एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आठ ते दहा तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता. आठ ते दहा तासानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती छान फुललेलं आहे, ते किती छान जाळी सुटलेली आहे. हिवाळ्यामध्ये ह्या पिठाला फर्मेंट व्हायला थोडं जास्त वेळ लागतो. आता हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालून पुन्हा एकदा ते मिक्स करून घेतलेलं आहे. हे तयार झालेलं पीठ तुम्ही दोन तीन दिवस वापरू शकता. आता आपण अप्प्यांसोबत खायला झटपट तयार होणारी चटणी तयार करूया. ही चटणी बनवण्यासाठी मी ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आलं आणि चिंच वापरलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक छोटा चमचा साखर घातलेली आहे. ह्यानी चटणीला चव छान येते. हे सगळं मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं.
वाटताना थोडं थोडं पाणी घालायचं. तर चटणी आता आपली रेडी झालेली आहे. चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता या चटणीसाठी एक तडका आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये दोन चमचे मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घातलेले आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे. लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. कढीपत्ता घातलेला आहे. तडका हा रेडी झालेला आहे, तो चटणीमध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्टसर चटणी बनवू शकता. आता आपण आप्पे बनवायला घेऊ. सर्वप्रथम मी आप्पे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण घालायचं. सुरुवातीला कडेला हे मिश्रण घालायचं आणि नंतर ते मध्यभागी घालायचं, कारण मध्यभागी भांडं हे जास्त गरम असतं. आता हे सर्व आप्याचं मिश्रण घातलेलं आहे. आता झाकण ठेवून चार ते पाच मिनटं आपण अगदी मंद गॅसवरती हे आप्पे शिजवून घ्यायचे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आप्पे किती छान असे फुललेले आहेत. वरच्या बाजूनी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आप्पे आता पलटवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूनी ह्याला किती छान रंग आलेला आहे. आप्पे एका बाजूनी आता शिजलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूनी देखील चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा आता आप्पे छान शिजलेले आहेत. हे आप्पे आता काढून घ्यायचे. आप्पे आता तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत. सोबत चटणीची देखील सोपी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता आप्पे किती छान असे फुललेले आहेत. मिक्स डाळींची खायला पौष्टिक असणारी ही आप्प्यांची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इथे बघू शकता आप्पे किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे दिसत आहेत. खायला चविष्ट आणि करायला सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.